हॅलो नमस्कार. तर बघा आज सकाळी लवकर उठून पटापट टिफिन वगैरे बनवून घेतले आणि लगेच फरशी वगैरे पुसून कपडे धुवून पाण्याची सर्व कामे करून घेतली आणि इथे पाणी भरून ठेवलेलं आहे. याचं कारण म्हणजे बघा आमच्याकडे चोवीस तास पाणी असतं, पण पण आज ना आमच्या बिल्डिंगमधील ज्या पाण्याच्या टाक्या आहेत ना त्या साफ करायच्या होत्या, त्यामुळे दिवसा दहा ते पाच या वेळेत पाणी बंद राहणार होतं, तर त्यामुळेच हा स्टॉक करून ठेवलेला आहे. एकदा सकाळी पाण्याचे कामं झाल्यानंतर एवढं काही पाणी लागत नाही, पण तरीसुद्धा बघा चोवीस तास जर आपल्याला पाण्याची सवय असेल ना तर थोड्या वेळ जरी पाणी गेलं ना तरी मग असं वाटतं की कमी पडायला नको, त्यामुळे स्टॉक करून ठेवला पाण्याचा.
आणि
संध्याकाळी पाचला जरी पाणी येणार असं सांगितलेलं असलं ना तरीसुद्धा कधी कधी नऊ दहासुद्धा वाजतात रात्रीचे पाणी यायला, कारण वरची पाण्याची टाकी भरेपर्यंत ना सर्वांना पाणी सोडत नाहीत, तर त्यामुळेच जास्तीचं पाणी भरून ठेवलं. आणि बघा हे पाणी मी ना पाणी आल्यावर सुद्धा ओतून देत नाही, तर दुसऱ्या दिवशी कपडे धुण्यासाठी किंवा बाथरूम वगैरे धुण्यासाठी, झाडांना घालण्यासाठी मी हे वापरते. क बरेच जण काय करतात की पाणी आलं की मग हा स्टॉक केलेला पटकन सगळं पाणी खाली ओतून देतात आणि ते पाणी वाया जातं. बघा आपल्याकडे थोड्या वेळ जरी पाणी नसेल तर आपल्याला किती प्रॉब्लेम्स येतात, पण काही ठिकाणी दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही, तर त्यांचे काय हाल होत असतील हे यावरून आपल्याला कळतं. आणि त्यामुळेच आपण सर्वांनीच पाणी खूप जपून वापरलं पाहिजे. आता बघा या ठिकाणी मी पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे, कारण की ना पालकचे पराठे आज बनवणार होते आणि पराठे बनवले की ते दह्यासोबत खाता येतात, भाजी बनवायची गरज नाही, भांडीसुद्धा कमी पडतील घासायला, तर म्हणून मी पराठे बनवायला घेतले. ज्याप्रमाणे मेथीचे थेपले बनवतो ना आपण, अगदी त्याचप्रमाणे मी हे पालकचे पराठे बनवते, फक्त मेथीच्या जागी पालक घालते. तर बघा पालक चिरून झालेली आहे. आता ज्या भांड्यामध्ये पीठ मळायचं आहे ना त्यामध्ये पालक काढून घेतली. त्यानंतर लसूण, हिरवी मिरची आणि जिरे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले. आता चिरलेल्या पालकमध्ये गव्हाचं पीठ, बेसन, मीठ, हळद, हिंग, वाटून घेतलेले हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण, त्यानंतर ओवा आणि दोन चमचे दही टाकून छान असं मळून घेतलं. यामध्ये मला तीळसुद्धा टाकायचे होते पण मी विसरले. हे पीठ मळताना सुरुवातीलाच आपण यामध्ये पाणी टाकायचं नाही, कारण बघा पालकलासुद्धा भरपूर असं पाणी सुटतं, त्यामुळे आपण लगेच पाणी टाकायचं नाही, व्यवस्थित मळून घ्यायचं आणि मग जर गरज लागलीच तरच याच्यामध्ये पाणी टाकायचं. हे पीठ मळून घेतलं ना की लगेचच याचे पराठे बनवायचे, नाही तर ते जरा ओलसर पडतं आणि पराठे व्यवस्थित लाटता येत नाही, चिकटतात. आणि त्यामुळेच लगेचच मी पराठे लाटायला घेतले. ज्याप्रमाणे चपातीला आतून तेल लावून चपाती लाटतो ना त्याचप्रमाणे मी हे पराठे लाटून घेतले आणि छान खरपूस असे भाजून घेतले. पराठे खूप छान झाले होते. बघा मुलं पालेभाज्या खायला कंटाळा करतात, तर असा काहीतरी जुगाड करून आपण जर त्यांना दिलं ना खायला तर पालेभाजीसुद्धा पोटात जाते आणि ते खूप आवडीने असे पदार्थ खातात. तर बघा सगळे पराठे बनवून तयार आहेत. दह्यासोबत हे पराठे खूप छान लागतात किंवा तुम्ही शेंगदाण्याच्या किंवा जवसाच्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता.
चला तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.